नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. तर बरेच जण कॉमेंट्स करून विचारत होते की आम्हाला सर रेग्युलर हप्ते मिळतात, तर मग वाढीव अनुदान मिळण्यासाठी आम्हाला वेगळे डॉक्युमेंट द्यावे लागणार का? तर अशा प्रकारच्या कॉमेंट्स अनेक जणांनी केलेल्या होत्या आणि त्या कॉमेंटचं उत्तर म्हणून हा व्हिडिओ या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, ऑक्टोबरचा हप्ता वितरित करण्यासंदर्भातील प्रोसेस आता सुरू झालेली आहे आणि या संदर्भातील अधिकृत ऑफिशियल माहिती पण समोर आलेली आहे. त्यामुळे लवकरच आता लाभार्थ्यांच्या खात्यावर ऑक्टोबरचा हप्ता वितरित केला जाणार आहे. आणि त्या संदर्भात महत्त्वाचं आणि आनंदाची बातमी ही आहे की जे काही दिव्यांग बांधव आहेत तर त्यांच्या खात्यावर ऑक्टोबर महिन्यापासून वाढीव अनुदान जमा होणार आहे. याच्या अगोदर त्यांना पंधराशे रुपये दर महिन्याला मिळत होते, तर त्याच्यामध्ये एक हजार रुपयाची वाढ करून ते अडीच हजार रुपये करण्यात आलेले आहे. परंतु हे अडीच हजार रुपये मिळत असताना ते मित्रांनो आपल्याला सहजासहजी मिळणार नाही, तर त्यासाठी आपलं डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशनचं काम आता प्रत्येक तालुका स्तरावर सुरू आहे. तर मित्रांनो, यासाठी काय सांगण्यात आलेलं आहे की बघा, एक दोन तहसील कार्यालयामध्ये नुकतीच बातमी आलेली होती की त्यांनी तिथल्या तहसील कार्यालयातील जे काही तहसीलदार आहे तर त्या तहसीलदारांनी एक नोटिफिकेशन काढून लाभार्थ्यांनी तात्काळ हयातीचा दाखला जमा करावा असं म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, आता हयातीचा दाखला कोणी द्यायचा? तर बरेच जण म्हणत आहे की बुवा आम्हाला रेग्युलर हप्ते मिळतात, अगदी ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता सुद्धा आमच्या खात्यावर जमा झालेला आहे, मग आम्हाला देण्याची गरज आहे का? तर मित्रांनो, नियम असा आहे संजय गांधी निराधार योजनेचा किंवा दिव्यांग योजनेचा की आपल्याला हयातीचा दाखला हा वर्षातून एकदा द्यावा लागतो आणि वर्ष मोजत असताना साधारणतः महसूल वर्ष गृहीत धरल्या जाते आणि हे महसूल वर्ष एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत असणार आहे. म्हणजे एक एप्रिल ते एकतीस मार्च पर्यंत, म्हणजे या दरम्यान आपल्याला हयातीचा दाखला देणे बंधनकारक आहे. तर बऱ्याच जणांनी काय केलेलं आहे की त्यांना जरी रेग्युलरचा हप्ता मिळत आहे परंतु त्यांनी एक एप्रिलच्या अगोदर जर हयातीचा दाखला जमा केलेला असेल तर त्यांना या महसूल वर्षासाठी हयातीचा दाखला जमा करावा लागेल, तहसीलमध्ये नेऊन द्यावा लागेल, तरच त्यांना आता वाढीव अनुदान मिळू शकणार आहे किंवा रेग्युलर अनुदान मिळू शकणार आहे. मित्रांनो, याची दक्षता घ्या, कारण दर महसूल वर्षामध्ये एकदा हयातीचा दाखला देणे बंधनकारक आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरी गोष्ट आहे की अशी तहसील कार्यालयाकडून माहिती मिळालेली आहे की दिव्यांग बांधवांचे वाढीव अनुदान वितरित करत असताना त्यांचं जे काही U D I D card आहे आणि डिसॅबिलिटी सर्टिफिकेट आहे तर त्यांची पडताळणी करण्यात यावी आणि त्यानुसारच त्यांच्या खात्यावर हा जो काही वाढीव अनुदानाचा लाभ आहे तर तो वितरित करण्यात यावा. त्यामुळे मित्रांनो येत्या काळामध्ये आपल्याला हे अनुदान मिळण्यासाठी आता U D I D card आणि डिसॅबिलिटी कार्ड सुद्धा लागू शकते. तर अशा प्रकारची माहिती समोर आलेली आहे. आता बरेच जण म्हणतील की आम्ही हे डॉक्युमेंट ऑलरेडी दिलेले आहे. तर मित्रांनो मला माहित आहे की जे काही दिव्यांग विभागाचे आयुक्त आहे माननीय तुकारामजी मुंडे, तर यांनी स्पष्ट असे आदेश काढलेले होते की जे तर मित्रांनो त्यांनी जे काही आदेश काढलेले होते की दिव्यांग बांधवांची डॉक्युमेंटची पडताळणी करण्यात यावी आणि जे बोगस दिव्यांग आहे तर त्यांचं सर्टिफिकेट रद्द करण्यात यावं. आणि त्याच पार्श्वभूमीवर आता प्रत्येक तालुका आणि जिल्ह्याच्या ठिकाणी जे काही दिव्यांग बांधव आहे तर त्यांच्या डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन सुरू झालेलं आहे. तर होऊ शकतंय की तहसील स्तरावर आता आपल्याला आपलं U D I D card आणि डिसॅबिलिटी सर्टिफिकेट मागवलं जाऊ शकतंय. ते मागितल्यानंतर त्याचं व्हेरिफिकेशन सुद्धा केलं जाऊ शकतंय आणि या व्हेरिफिकेशन मध्ये आपले डॉक्युमेंट जर ओके असेल, त्याला कोणती अडचण नसेल आणि आपलं अपंगत्व हे चाळीस टक्क्यापेक्षा जास्त जर असेल तर आपल्याला हे वाढीव अनुदान मिळण्यात कोणती अडचण येणार नाही. आता बरेच जण म्हणतात की आम्ही आजाराने, दुर्धर आजाराने पीडित आहे, सिकल सेल आजाराने पीडित आहे, आम्ही क्षयरोगाने पीडित आहे किंवा इतर बरेचसे दुर्धर आजाराने अनेक जण पीडित आहे, तर त्यांना दिव्यांग बांधवाप्रमाणे वाढीव अनुदान मिळणार का? तर मित्रांनो त्यांच्याकडे बघा, हे वाढीव अनुदान मिळण्यासाठी फक्त दिव्यांग बांधवांचा विचार करण्यात आलेला आहे आणि तुमच्याकडे जर U D I D card किंवा डिसॅबिलिटी सर्टिफिकेट असेल तरच तुम्हाला हे वाढीव अनुदान मिळू शकेल, अन्यथा आपल्याला जो काही रेग्युलर पंधराशे रुपयाचा हप्ता मिळतोय तर तोच मिळेल. त्यानंतर ज्या काही विधवा महिला आहेत तर त्या सुद्धा म्हणत आहे की सर आम्हाला हे वाढीव अनुदान मिळणार का? तर महिला भगिनींनो आपल्यासाठी पण सांगू इच्छितो मी की आपल्याला लगेच हे वाढीव अनुदान मिळणार नाही, कारण हे वाढीव अनुदान फक्त दिव्यांग बांधवांसाठीच देण्यात आलेलं आहे, त्यांच्याच अनुदानामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. इतर निराधार बांधव असेल, विधवा महिला आहे किंवा दुर्धर आजाराने पीडित असलेले जे काही इतर लाभार्थी आहेत तर त्यांच्याही मानधनामध्ये वाढ होणार आहे, परंतु ती वाढ होण्याची घोषणा अजून शासन स्तरावर व्हायची आहे आणि ती घोषणा सुद्धा लवकरच होणार आहे आणि त्यानुसार आपल्याला सुद्धा निवडणुकीच्या तोंडावर हे वाढीव अनुदान मिळू शकणार आहे. त्यामुळे चिंता करू नका, फक्त आपल्याला कळ काढावं लागेल. सध्या तरी आपल्याला पंधराशे रुपयेच मिळणार आहे. आणि बरेच लाभार्थी असे आहे की काही लाभार्थ्यांना आता हे अडीच हजार रुपये वाढीव अनुदान मिळणार आहे, तर त्यासोबतच थकीत अनुदानाचा एक ते दोन हप्ता सुद्धा त्यांच्या खात्यावर जमा होऊ शकेल, म्हणजे एकत्रित चार हजार सुद्धा त्यांच्या खात्यावर जमा होऊ शकतात. त्याचबरोबर जे काही निराधार बांधव आहे तर त्यांना पंधराशे रुपये मिळतात. त्याचबरोबर ऑक्टोबरमध्ये त्यांच्या खात्यावर सुद्धा थकीत अनुदानाचा हप्ता म्हणून अजून पंधराशे रुपये असे तीन हजार रुपये जमा होऊ शकतात. कारण मागच्या महिन्यामध्ये काही लाभार्थ्यांच्या खात्यावर हे थकीत अनुदान जमा झालेलं आहे. त्यामुळे होऊ शकते की आपल्याही खात्यावर अशा प्रकारचं थकीत अनुदान सुद्धा आता जमा होण्याची दाट शक्यता आहे. कारण आता सणासुदीच्या काळामध्ये महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतलेला आहे की संपूर्ण योजनांचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर वितरित करायचे आहे. त्याचबरोबर जे काही वाढीव अनुदान ज्या ज्या योजनांसाठी देण्यात आलेलं आहे तर ते वाढीव अनुदान सुद्धा लाभार्थ्यांच्या खात्यावर वितरित करायचं आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची मंत्रिमंडळामध्ये चर्चा आज झालेली आहे. त्यामुळे मित्रांनो, निश्चित आज जरी घोषणा झालेली नसेल इतर निराधार बांधवांच्या अनुदान वाढी संदर्भातील तर ती लवकर होणार आहे. त्याचबरोबर इतर निराधार बांधवांना घसघशीत अनुदान वाढ होण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाचं अपडेट या योजनेसंदर्भात होतं. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, बरेच जण व्हिडिओ बघतात परंतु लाईक करत नाही, चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.